पुणेकरांसाठी महत्त्वाची. पुण्यात आता मुख्य रस्त्यांसोबतच अगदी गल्लीबोळातही गाड्या उभ्या करण्यासाठी शुल्क भरावं लागणार आहे. त्यामुळे पुणेकरांच्या खिशाला चांगलाच भुर्दंड पडणार आहे. ज्यांच्या घरासाठी किंवा इमारतीला स्वतंत्र पार्किंग नाही त्यांना याचा फार मोठा फटका बसणार आहे. पाहूया हा रिपोर्ट.
पुण्यातील नारायणपेठेत राहणाऱ्या पल्लवी लिमये यांना पार्किंग पॉलिसीमुळे आता वर्षाकाठी दहा ते पंधरा हजाराचा आर्थिक फटका बसणार आहे. तत्कालीन बांधकामामध्ये स्वतंत्र पार्किंग व्यवस्थाच नसल्यानं गेली कित्येक वर्ष पल्लवी लिमये आपल्या घराबाहेरील रस्त्याच्या बाजूलाच आपली दुचाकी आणि चारचाकी लावतात. मात्र आता या ठिकाणी आपल्या गाड्या उभ्या करण्यासाठी त्यांना प्रत्येक गाडीचं वार्षिक शुल्क भरून पास घ्यावा लागणार आहे. तर याच भागात दुकान चालवणाऱ्या कौस्तुभ वर्तक यांनाही हाच आर्थिक भार सोसावा लागणार आहे.
आम्ही गावठाणात राहतो आणि गावामध्ये पार्किंगचा प्रॉब्लेम हा भेडसावतोच. कुठल्याही तुम्ही नागरिकाला विचारलात तर इथे पार्किंगचा प्रॉब्लेम येतो, कारण इथे जागा रिस्ट्रिक्टेड आहे. वेरॅज तुम्ही जर मोठ्या सोसायट्यांमधनं गेलात तर त्यांच्याकडे खास अलॉटमेंट असते पार्किंगसाठी, पण माझ्याकडे रोजचा हा प्रॉब्लेम मला आहे. याचा अर्थ लक्षात घ्या, साधारण पंचवीस ते तीस हजार रुपये मला फक्त पार्किंगसाठी द्यावे लागतील. म्हणजे हा होईल अतिरिक्त भार माझ्या कुटुंबावरती. आणि माझा एक कुटुंब तुम्ही धरला तर असे कित्येक कुटुंब आहेत की ज्यांना ही समस्या भेडसावत आहे गावामध्ये. बेसिकली गावठाणात तुम्ही हा विचार हा करायलाच हवा. याच्यातनं म्हणजे एक्झॅक्टली पालिकेला मिळवायचं काय हे मला कळत नाही आहे.
मेरा खुद का दुकान है, मेरे दुकान के सामने मैं गाड़ी लगाता हूँ, लेकिन प्रॉब्लम ऐसा है कि एक बार अगर मैं दुकान कुछ काम के लिए बाहर निकल गया तो मेरी जगह पे अगर दूसरा आदमी कोई लगा के गया गाड़ी तो मेरे को फिर जगह ढूंढनी पड़ती है, वो प्रॉब्लम आता है। और जगह ढूंढने के लिए फिर एक गली नहीं दूसरी गली में भी जाके ढूंढना पड़ता है कि जगह मिलेगी या नहीं मिलेगी, नहीं तो रास्ते पे खड़ा करना पड़ता है।
पार्किंगच्या मागणीनुसार दर ठरवण्यासाठी शहरात अ, ब, क असे झोन आखण्यात येणार आहेत. सर्वात कमी पार्किंगची मागणी असणाऱ्या अ झोनमध्ये दुचाकीसाठी प्रतितास दोन रुपये तर चारचाकीसाठी प्रतितास दहा रुपये शुल्क निश्चित करण्यात आले. हेच शुल्क ब झोनमध्ये दुचाकीसाठी तीन तर चारचाकीसाठी पंधरा असणार आहे. ज्या ठिकाणी पार्किंगची सर्वाधिक मागणी आहे या ठिकाणी हेच शुल्क दुचाकीसाठी तासाला चार तर चारचाकीसाठी वीस रुपये असणार आहे. दुचाकी आणि चारचाकी बरोबरच रिक्षा, टेम्पो, मिनी बस, ट्रक, प्रवासी बस यांनाही झोननुसारच शुल्क आकारण्यात येईल. रात्री दहा ते सकाळी आठ पर्यंतच्या पार्किंगसाठी देखील निवासी भागासाठी वर्षाला तीन हजार सहाशे पन्नास रुपये, जुने वाडे आणि वसाहतींसाठी एक हजार आठशे पंचवीस रुपये तर झोपडपट्टीतील पार्किंगसाठी नऊशे दहा रुपये मोजावे लागणार आहेत. आज मितीला पुण्यामध्ये तब्बल चाळीस लाख वाहनं आहेत. त्यामुळे पार्किंग पॉलिसी लागू झाली तर महापालिकेला जवळपास एक हजार कोटींचं उत्पन्न मिळेल. पार्किंग पॉलिसीला सजग नागरिक मंचच्या वतीनं विरोध होतोय. महापालिकेनं सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सशक्त करण्याची मागणी केली जातेय.
नाही, मुळात जर मूळ हेतू असा असेल की सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा वापर वाढला पाहिजे आणि टू व्हीलरची फोर व्हीलरची संख्या कमी झाली पाहिजे, तर ती सार्वजनिक वाहतूक व्यवस्था अत्यंत स्वस्त, खरं म्हणजे मोफतही देणं शक्य आहे. महापालिकेचा अंदाज असा आहे की हजार एक कोटी रुपये ह्याच्यातनं जमा होतील. ते हजार कोटी रुपये अख्खेच्या अख्खे जर सार्वजनिक वाहतूक व्यवस्था पी एम पी एम एलला दिले तर ती वाहतूक पूर्णपणे मोफत देणं शक्य आहे. लोकांना तिकडं आपोआप अट्रॅक्ट करणं शक्य आहे, जेणेकरून रस्त्यावरची वाहनं कमी होतील, अपघात कमी होतील, प्रदूषण कमी होईल. परंतु हे करणार का महापालिका, हा खरा प्रश्न आहे.
वार्षिक पास घ्यावा लागला तर महिना आम्हाला कदाचित साडेसातशे आठशे रुपये पे करावे लागतील. ते आम्हाला परवडणार नाही, कारण आम्हाला काय पगारातनं परत ते काही कोणी वाढवून देणार नाही आहे. आणि ऑलरेडी जर आम्ही सरकारला टॅक्स देतोय, घरात घरपट्टी किंवा रस्त्याचा टॅक्स देतोय, परत हे पार्किंगचे वगैरे म्हणजे काही आवश्यकता वाटत नाही आहे. जिथे फ्री पार्किंग तुम्ही अवेलेबल करून दिलंय लोकांना, तिथं फ्री पार्किंग द्यायला पाहिजे ना.
पी एम टीची सेवा झाली तर ॲटोमॅटिक गाड्यांची संख्या कमी होईल आणि पार्किंगची समस्या मोकळी होऊन जाईल. आज रस्त्यावरती प्रत्येकजण छोट्या छोट्या कामांना सुद्धा गाडी घेऊन बाहेर पडतो, तर प्रत्येक वेळेला दोन मिनिटाकरता तो दोन रुपये मोजणार का? दोन मिनिटाच्या कामाकरता बँकेत जायचं आहे, बँकेत पैसे भरून यायचे, तेवढ्याकरता तो जाऊन दोन रुपये भरणार का?
पार्किंग संबंधीच्या सत्ताधारी भाजपच्या या धोरणावर विरोधकांकडून चांगलीच टीका होतीये. खुद्द सत्ताधारी पक्षातही याबाबतीत मतमतांतरं आहेत. तरीही बहुमताच्या जोरावर स्थायी समितीत भाजपनं हा प्रस्ताव मंजूर केलाय. त्यामुळे तेवीस तारखेला होणाऱ्या सर्वसाधारण सभेमध्ये हा प्रस्ताव मंजूर होतो का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
सध्या पुण्यात ज्या ठिकाणी पे अँड पार्क चालवले जातात त्या ठिकाणच्या कंत्राटदारांचा अनुभव पुणेकरांना फारसा चांगला नाही आणि पार्किंग पॉलिसी जर शहरात राबवायची असेल तर अशाच प्रकारची कंत्राटं कंत्राटदारांना देणं आवश्यक ठरणार आहे, ज्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पार्किंग माफिया उदयास येऊ शकतात. त्यामुळे पार्किंग पॉलिसी राबवताना महापालिकेने याचा विचार करणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडमोरसह अश्विनी पवार, झी मीडिया, पुणे.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.